श्री स्वामी समर्थ. मी राधिका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. हे दृश्य पाहून तुम्हाला कळतच असेल की आज मी तुम्हाला अक्कलकोट यात्रा दाखवणार आहे. आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र भूमीत अक्कलकोट. ही केवळ एक यात्रा नाही, हा एक अनुभव आहे. भक्ती, श्रद्धा, आत्मशांतीचा अनुभव. चला तर मग सुरू करूया आपल्या अक्कलकोट यात्रेचा हा पवित्र प्रवास. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच माझे नवीन व्हिडिओ मिळतील. चला आपण सुरुवात करूया. सकाळी सुमारे नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आम्ही गाडीची पूजा केली, नारळ फोडला आणि अक्कलकोटच्या दिशेने निघालो. सोलापूरपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे हे प्रसिद्ध तीर्थस्थान अक्कलकोट. आम्ही सकाळी लवकर निघालो. रस्त्यावरची थंडी हवा, गावामधील साधी माणसं आणि भक्तिभावनानं भरलेलं वातावरण मनाला वेगळा उत्साह देत होतं. प्रत्येक मैलागणिक असं वाटत होतं, आपण स्वामींच्या नगरीकडे जवळ जात आहोत. आता अखेर आपण पोहोचलो आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र भूमीत अक्कलकोटमध्ये. जसं जसं आपण गावाच्या सीमेत प्रवेश करतो तसं वातावरणच बदलतं. प्रत्येक गल्ली, प्रत्येक वळणावर एक शांतता, एक भक्तिभाव जाणवतो. रस्त्याच्या कडेला लटकलेले भगवे झेंडे, भक्तांच्या मुखावरची आनंदाची झळाझळी, सगळं काही सांगतंय की तुम्ही आता स्वामींच्या नगरीत आहात. हवेतील मंद भजनाचा आवाज, मंदिराच्या दिशेने चालणारे भक्त आणि श्री स्वामी समर्थ या घोषणेचं संपूर्ण वातावरण पवित्र झालंय. या भूमीत पाऊल ठेवताच मनात एक भावना उमटते, स्वामी समर्थ, आम्ही आलो आहोत तुमच्या दर्शनाला. चला तर मग पाहूया दैवनगरीचा प्रवास, जिथं प्रत्येक दगड, प्रत्येक वारा स्वामी समर्थांचं स्मरण करून देते. अक्कलकोटमध्ये प्रवेश केला की पहिल्या क्षणातच जाणवतो की आपण एका वेगळ्या जगात आलो आहोत. रस्त्यावर जय जयकार, स्वामी समर्थांचा गजर, प्रसाद, फुलं, स्वामींच्या प्रतिमा विकणारी दुकानं आणि भक्तांच्या चेहऱ्यावरचं समाधान. इथे प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगते, स्वामी समर्थ अजूनही इथेच आहेत, आपल्या भक्तांसोबत. अक्कलकोटला पोहोचल्यानंतर दर्शनासाठी आलेल्या भाविकांची संख्या खूप मोठी असते. पण आश्चर्य म्हणजे सर्व काही इथे अतिशय शिस्तबद्ध चालते. मुख्य मंदिराच्या आसपास प्रशस्त कार पार्किंगची सुविधा केलेली आहे.
स्वयंसेवक भक्तांना मार्गदर्शन करत असतात, महाराज, गाडी इथे पार्क करा. त्यांचे नम्र बोलण्याचे भक्तिभाव जाणवतो. कार पार्किंगमधून मंदिराकडे चालताना दूरवरून ऐकू येतो जय जय स्वामी समर्थ आणि त्या आवाजातच आपोआप पाय पुढे जातात. मंदिर परिसरात एक दृश्य मनाला थांबायला लावतं, ते म्हणजे गाय आणि वासरू. भारतीय संस्कृतीत गाय ही केवळ जनावर नाही, तर मातेसमान पूजनीय आहे. तिच्या डोळ्यातील माया आणि भक्तांच्या मनातला स्नेह दोन्ही गोष्टी अक्कलकोटच्या भूमीत एकरूप झाल्या आहेत. स्वामी महाराजांनी स्वतः सांगितलं होतं, गाय, ब्राह्मण आणि साधू यांची सेवा हीच खरी सेवा. म्हणूनच इथे येणारा प्रत्येक भक्त या गायीचे दर्शन घेऊन मनोमन नमस्कार करतो. पुढेच दिसतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पवित्र पुतळा. एक हात आकाशाकडे उंचावलेला आणि चेहऱ्यावर तेज, निराधार आणि धर्मरक्षणाचा भाव. शिवाजी महाराज हे केवळ राजा नव्हेत, तर भक्ती, शौर्य आणि संस्काराचे प्रतीक होते. त्यांनी ज्या देवतांची पूजा केली, ज्या संतांचा सन्मान केला, त्यातच स्वामी समर्थांचाही भाव होता. अक्कलकोटची ही भूमी जिथं श्रद्धा आणि शौर्य दोन्ही नांदतात, तिथे गायमाता आणि छत्रपती दोघेही आपल्याला एकच संदेश देतात, धर्माचं रक्षण करा आणि प्रत्येक जीवावर प्रेम करा. आता आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. मठात प्रवेश करताच वात्सल्य आणि भक्तीचा सुगंध जाणवतो. स्वयंसेवक नम्रतेने भक्तांना मार्गदर्शन करतात, शांतपणे पुढे चला, दर्शन घ्या, जय स्वामी समर्थ. आणि मठाच्या दिशेने चाललेली अखंड रांग, कोणाच्या हातात नारळ, कोणाकडे फुलांचा हार, तर कोणी शांतपणे जप करत चालले. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंदिराच्या प्रवेशद्वारापासूनच भक्तांचा समुद्र दिसतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भाव, श्रद्धेचा, भक्तीचा आणि उत्साहाचा. कोणी पुण्याहून आले, कोणी कोल्हापूरहून आले, तर काही जण शेकडो किलोमीटर पायी चालत आलेले भक्त. पण सगळ्यांचं ध्येय एकच, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन. आणि अखेर तो क्षण येतो महाराजांच्या समोर उभं राहण्याचा आणि जय जय स्वामी समर्थ असा गजर संपूर्ण मठात गुंजतो.
भक्तांच्या डोळ्यात पाणी, काही आनंदाचे, काही समाधानाचे, काही कृतज्ञतेचे. स्वामींकडे पाहताच असे वाटतं जणू हे स्वतःहून म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दर्शन संपतं, पण मन मात्र महाराजांच्या दर्शनातच राहून जातं. बाहेर पडताना प्रत्येक भक्ताच्या चेहऱ्यावर शांती, समाधान आणि कृतज्ञता आणि मनात घुमणारा एकच मंत्र, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट मठाच्या परिसरात उभा असलेला हा पवित्र वटवृक्ष, हेच ते झाड ज्या झाडाखाली श्री स्वामी समर्थ महाराजांनी ध्यान आणि उपदेश केला होता. झाडाच्या मुळाभोवती पवित्रतेचा आभास आहे. पानातून झिरपणारा सूर्यकिरण जणू स्वामींचे तेज उजळतोय. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच भाव, श्रद्धा आणि समाधान. वटवृक्षासमोर आहे दशनाम आखाडा, जिथे साधू संत आणि भक्त दररोज भजन, जप आणि सेवा करतात. कोणी तांब्या घंटा वाजवतं, हरिनाम घेतंय, कोणी स्वामींचे चरित्र वाचतंय, तर कोणी समाधानी चेहऱ्याने प्रसाद वाटतंय. साधूजनांच्या मंत्रोच्चाराने आणि भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिरसाने भरून जातो. हवा मंद झुळुकीने हलते आणि त्या झुळुकीतच जणू ऐकू येतं, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दर्शन करून बाहेर निघतच होते, तेवढ्यात झी मराठी चॅनेलवरचे पारू या मालिकेतील अजयचे कॅरेक्टर करणारे अभिनेते, त्यांच्यासोबत झालेली भेट. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन करून बाहेर पडत असताना मंदिरात पाऊल टाकताच ज्या शांततेचा अनुभव आला होता, तो शब्दात सांगणं कठीण आहे. स्वामींच्या नजरेत एक अनोखी करुणा आहे, जणू म्हणतायत, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दर्शन झालं आणि मग स्वामींची मूर्ती घेतली. त्या मूर्तीला हातात घेताच मन भरून आलं, जणू स्वामी स्वतः माझ्या घरी येत आहेत असं वाटलं. श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन बाहेर पडत असताना मन शांत, समाधानाने भरलेलं. आता चालले चाललेलो होतो महाप्रसादाकडे, त्या पवित्र स्थळी जिथे प्रत्येक घास स्वामींचा प्रसाद म्हणून मिळतो. इथला प्रसाद म्हणजे फक्त अन्न नाही, तर स्वामींची कृपा आहे. प्रत्येक घासासोबत जाणवतो, स्वामी स्वतः प्रसाद देत आहेत. महाप्रसादगृहाच्या समोरच आहे धान्य कोठार, जिथे स्वामींच्या कृपेने अन्नाचा साठा भरलेला असतो. इथे कधी अन्न कमी पडत नाही, कारण इथे देणारा म्हणजे स्वामी समर्थ स्वतः आहेत.
गाय, वासरं, पक्षी सगळेच इथे प्रसादाचा भाग घेतात. स्वामींचं प्रेम फक्त माणसावर नाही तर प्रत्येक सजीवावर आहे. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईनसुद्धा महाप्रसाद बुकिंग सेवा करू शकता आणि इथे देणगी कक्ष आहे. जर तुम्हाला अन्नदानासाठी देणगी द्यायची असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. आता अक्कलकोट यात्राचे दर्शन झालेलं आहे, पण मन मात्र तिथेच आहे. जर तुम्हाला अक्कलकोट यात्रा दर्शन आवडलं असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि ही यात्रा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.